Job बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांना जॉबची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यासाठी गरजूंना हा शेअर नक्की शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करत राहा. या जॉबमध्ये बँकेत नोकरीसाठी संधी आहे. त्यामध्ये एक लक्ष्यवेध मल्टीस्टेट ही एक बँक आहे. त्यांच्यामध्ये अनेक पुणे आणि अहमदनगर या दोन्ही ठिकाणीही ओपनिंग आहेत. त्यामध्ये पाईपलाईन रोड, केडगाव, अकोळनेर, निंबळक, खडकी, घारगाव, विसापूर, कोळगाव, मांडवगण, पेडगाव व मांडवगण फराटा अशा ठिकाणी, तसेच रांजणगाव आणि दौंडमध्ये वरवंड अशा खूप ठिकाणी त्यांच्याकडे ओपनिंग आहेत. त्यामध्ये क्लर्कसाठी आहे, मॅनेजरसाठी आहे, कॅशियरसाठी आहेत, रिसेप्शनिस्टसुद्धा आहेत. अशा प्रकारचे त्यांच्याकडे ओपनिंग आहेत. त्यांच्या ओपनिंग्स खाली लिंकमध्ये मी टाकलेल्याच आहेत. तसेच त्यांचे वेतनसुद्धा त्यामध्ये मेन्शन केलेले आहे आणि अधिक माहितीसाठी त्यांचा संपर्क नंबरसुद्धा त्यामध्ये दिलेला आहे. जे कोणी इच्छुक असतील या बँकेमध्ये नोकरी करण्याची ज्यांना संधी <clears throat> पाहिजे असेल त्यांनी या संधीचा नक्की फायदा घ्या आणि तुम्ही या नोकरीसाठी इंटरव्ह्यूला या त्यांनी ज्या तारीख दिलेल्या आहे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जून दोन हजार चोवीस या रोजी त्यांनी जो पत्ता दिलेला आहे अंबिका बस स्टॉपजवळ हॉटेल गुरुदत्तच्या वर केडगाव अहमदनगर येथे जाऊन इंटरव्ह्यू द्यावा अशी विनंती. आणि ज्यांना कोणाला या जॉबची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचता करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.